काल शासनाने एक खूप भन्नाट अशी योजना पास केली आहे, ज्याच्यामध्ये मुलींना 100% मोफत शिक्षणाची संधी मिळणार आहे. पण आता मी आज तुम्हाला सांगणार आहे की कुठल्या मुलींना नेमकं मोफत शिक्षण यामध्ये मिळणार आहे आणि त्याचे जे काही नियम आहेत ते काय नियम असणार आहेत, ह्या सगळ्याची माहिती, एकंदरीत माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहे. तर प्लीज जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवे असाल तर माझ्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, कारण मी अशाच नवीन नवीन योजना तुमच्यासाठी घेऊन येत असतो. हे बघा, ही जी योजना होती ही योजना गेल्याच वर्षी 6 एप्रिल 2023 रोजी पास झाली होती, पण त्याची जी तरतूद आहे कुठेही अंमलबजावणी करण्यात आली नव्हती. जे काही आपले मंत्री आहेत, शिक्षण मंत्री, त्यांनी त्याची तरतूद काल त्यांचा GR आणला आणि तो GR pass झाल्यानंतर आता 8 जुलै 2024 पासून कुठल्याही याच्यामध्ये मुलींना आता मोफत शिक्षण मिळणार आहे. पण मी त्याच्यानंतर त्याच्या आधी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं कुठल्या मुलींना मिळणार आहे आणि काय मिळणार आहे. तर चला पाहूया आपण GR मध्ये काय आहे आणि GR मध्ये काय सांगत आहे, नेमकं मुलींना कसं आणि कुठल्या मुलींना मिळणार आहे त्याचे नियम. हा बघा, हा जो GR आहे, हा GR आहे, याच्यामध्ये सगळं काही गव्हर्नमेंट कडून जे काही सूचना आलेल्या आहेत त्या सगळ्या सूचनांचं पालन याच्यामध्ये आहे. तर तिथे एक बघू शकता, गव्हर्नमेंटनं सांगितलंय GR मध्ये 100% मुलींना देऊ, पण त्याच्या आधी तुम्हाला थोडी प्रस्तावना सांगतो. याची प्रस्तावना काय होती, तर पहिलं कसं होतं, आपल्या मुली ज्या उच्च शिक्षण घेऊ शकतात किंवा वैद्यकीय शिक्षणात जात होत्या किंवा कुठल्याही प्रवर्गातील असतील, OBC असेल, EWS असेल किंवा SEBC या प्रवर्गातील असतील, यांचं कसं होतं, ज्यांचं वार्षिक कुटुंब 8 लाखापेक्षा कमी होतं अशाच विद्यार्थिनींना त्यांची जी शिक्षण फी होती किंवा परीक्षा फी होती त्याच्यामध्ये काय होतं, 50% लाभ देण्यात येत होता. कारण काय होतं, पहिलं काय होतं, शिक्षणामध्ये मुलींचं जे प्रमाण होतं ते फक्त 36% इतकंच मर्यादित होतं. त्यामुळे काय होतं, त्यांचं वाढ म्हणजे त्यांच्या शिक्षणाच्या प्रमाणामध्ये वाढ होत नव्हती. मग हे आपल्या जे राज्य मंत्रिमंडळ आहे त्यांनी एक निर्णय घेतला बैठकीत की आपण असं काहीतरी करू की जेणेकरून मुलींचं जे याच्यामधलं प्रमाण आहे ते वाढेल. मग याच्यासाठी त्यांनी काही गोष्टींचा अनुभव घेतला की नेमकं मुलींचा ह्या शिक्षणामध्ये येण्याचं प्रमाण कमी काय, तर त्यांच्या असं लक्षात आलं की मुलींना शिकवण्यासाठी पालक सज्ज होत नाहीत भरपूर अजूनही काही ठिकाणी. समजा आपल्या इकडं जर एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर आपण कधीही मुलाला प्राधान्य देतो, मुलीला देत नाही. तर ही जी संकल्पना त्यांच्या मनात होती की मुलींनाही मोफत शिक्षण, तिचंही शिक्षण झालं पाहिजे, तीही स्वावलंबी झाली पाहिजे, तर याच्या अनुषंगाने हा जो GR आहे तो पास झालाय. आता मी तुम्हाला सांगत आहे की कुठल्या नेमक्या मुली यासाठी पात्र ठरतील. तर एक तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो की अशी अजूनही म्हणजे कुठलीही अट नाही मुलींसाठी, फक्त एकच अट याच्यामध्ये आहे, ज्या मुलीचं वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असेल अशा मुलींना 100% शिक्षण मोफत आहे. मी काय सांगतो ते परत एकदा ऐका, पहिलं काय होत होतं, ज्या मुलींचं 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न होतं त्यांना 50%च मोफत भेटत होती. पण आता 2024 पासून ते 25, 2024-25 जे शैक्षणिक वर्ष आहे या वर्षामध्ये शासनानं मान्यता दिली आहे की जे शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क आहे त्यात 50% लाभाऐवजी 100% लाभ देण्यास मान्यता आहे. म्हणजे काय, सिंपल सांगतो, मुलींना आता 100% फी मध्ये सवलत देण्यात आलेली आहे. ही खूप महत्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या बहिणींसाठी आहे, कारण आपली बहीण आता शिकून मोठी होणार, ती तिच्या पायावर उभी राहणार, स्वावलंबी होणार. हे खूप महत्वाचं आहे, कारण पहिल्यांदा आपण ज्यावेळेस आपण बघत होतो की मुलींचं प्रमाण कमी होत होतं, कारण काय होतं, त्यांच्या पालकांची एक चूक नव्हते, कारण त्यांना मुलीचं शिक्षण, मुलांचं लग्न ह्या सगळ्यांचा खर्च पेलवत नव्हता, म्हणून त्यांना ते तर थोडीशी अडचण येत होती. पण हा जो उपक्रम आहे शासनाकडनं राबवलेला हा खूप महत्वाचा आणि खूप सुंदर असा आहे, ज्याच्यामध्ये आपल्या भगिनी पूर्णतः विनामूल्य पहिलीपासून ते आपल्या पूर्ण आयुष्यात जे काही त्यांना शिकायचं आहे त्याच्यामध्ये विनामूल्य 100% मोफत फी ह्या देऊन न एकही रुपया न भरता आपलं सगळं शिक्षण घेऊन आपल्या पायावर उभा राहू शकणार आहेत. तर मी तुम्हाला अजून एकदा सांगतो, एकही रुपया तुम्हाला कुठेही द्यायचं गरज नाही. जर तसं होत असेल तर तुम्हाला तुमच्या इथे जवळच्या कार्यालयामध्ये कुठेही जाऊन तुम्ही त्याची तक्रार नोंदवू शकता. तर ही खूप महत्वाची बातमी तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर त्या व्हिडिओवर सांगा, कमेंट, शेअर आणि लाईक, सबस्क्राईब करा. आणि मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की नेमक्या याच्यामध्ये कुठले कोर्सेस आहेत, कुठले कॉलेजेस आहेत ज्याच्यामध्ये त्यांना हे सगळ्या सवलती मिळणार आहेत. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.